नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा मार्केट बंद, त्या संदर्भातील जाहीर सूचना. त्यानंतर सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याची आवक किती झाली आहे त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला सांगा. पुढच्या नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसाल बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून जेवढं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. स्क्रीन शकता शेतकरी मित्रांनो, जाहीर सूचना सर्व शेतकरी व संबंधित मार्केट घटकांना जाहीर करण्यात येते की बुधवार दिनांक म्हणजे आज रोजी दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी गांधी जयंती असल्याने लासलगाव मुख्य बाजार आवारातील कांदा, भुसार व तेलबिया शेतमालाचे लिलाव बंद राहतील. तसेच टोमॅटो व भाजीपाला या शेतमालाचे लिलाव नियमितपणे सुरू राहतील. याची सर्व शेतकरी व संबंधित मार्केट घटकांनी नोंद घ्यावी अशी नम्रतेची जाहीर सूचना या ठिकाणी लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती, श्री छत्रपती शिवाजी मार्केट यार्ड, श्री छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी ही महत्त्वाची सूचना आलेली आहे. आज गांधी जयं जयंती असल्याकारणाने लासलगाव मुख्य बाजारातील कांदा व भुसार व तेलबिया शेतमालाचे लिलाव बंद राहणार आहे. टोमॅटो, भाजीपाला या शेतमालाचे लिलाव नियमितपणे सुरू राहणार असल्याचं या ठिकाणी सूचना आलेली आहे. त्यानंतर दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी श्रीशैल इरप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड चालू आहे. दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कांदा गाडी दोनशे पाच कांदा गाड्यांची आवक आहे. पांढऱ्या आणि सॉरी मित्रांनो लाल आणि उन्हाळा कांद्यासाठी दोनशे पाच कांदा गाड्यांची आवक आहे. कालच्या तुलनेत थोडी आवकेत घट झालेली आहे, थोडी थोडी नरमाई आहे. आणि पांढऱ्या जातीच्या कांद्यासाठी चोवीस कांदा गाड्यांची आज आवक झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक तुम्ही केला असणार आहे. चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाचे अपडेट सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं असणार आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करणार. भेटूया पुढे, तोपर्यंत इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.